नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग हा असा म्हणजे जंगलातनं तुम्हाला वाटत असेल कुठे जातोय आम्ही, तर मी प्रतीक आणि आशिष चाललोय आम्ही ह्या वरच्या डोंगरावरती. इथे हा आमच्या वारगाव गावातील सगळ्यात उंच डोंगर आहे आणि तिकडे आज आम्ही फिरायला जातोय, कारण का पाऊस वगैरे पण कमी आहे. सो आम्ही तिघं एकत्र चाललोय. बघू आता, म्हणजे तसं ऊन आहे, बारीक बारीक पाऊस पण आहे, त्याच्यामुळे आज किती खूप दिवस झाले प्लॅन होता जायचं जायचं, पण पावसामुळे आम्ही काय जात नव्हतो. तर आता आम्ही चाललोय. हे बघा, हे दोघं जण चालतायत पुढे माझ्या, आणि पाऊस पण आला बोलता बोलता. तर आम्ही छत्री नाही घेतली आहे, काय नाही, नाही मोबाईलसाठी पिशवी, कायच नाही, डायरेक्ट चाललोय फक्त निघालोय. तर आता बघूया आम्ही किती मिनिटात वरती पोचतो. आणि जरा रस्ता पण असा जरा खडतळ आहे, म्हणजे खूप दिवसांनी चाललो, कारण का आम्ही पहिला जायचं असा पावसाळ्यात वगैरे गावात असायचं तेव्हा, पण आता मुंबईत असल्यामुळे आता गावात येतो तसं आता जातो वरती.
अरे गाडी सटकूक लागली. अच्छा असा का?
ह्यांचं काय दोघांचं चाललंय. चल लवकर रे, यो नुसतो पाठीत असता कायम. नवीन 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 नायकी घेतला ना. चला.
टायरी नवीन लागते तरी आमका.
भोंबट भोंबट जोरात.
थोडी पाय बघ.
तसं काय अजून आम्ही 10% फक्त चढला वरती. हायवे अजून दिसत नाही हा. जरा वरती गेला की हायवे दिसतलो. आत्ताच जमूक झाला एवढा. अजून मग अजून खूप वर जायचं आहे. धाव धाव धाव. अरे तुमच्या आधी मी पोहोचेन माहित आहे काय. अजून अजून खूप चढायचं आहे. आणि हे झाड आहे ते जांभळाचं झाड आहे. अजून इकडे खूप आहेत जांभळाची झाडं. पहिला आम्ही इकडे ना बोरा घ्यायचो, बोरा काढूक. मग आता सगळं हायवे दिसत आहे तो बघा. आणि ह्या वारगाव या साईडकडे अडगी वा, पण आता नाही दिसणार, जरा वरती गेल्यावर दिसत. इथून वरती सरळ असं असं सरळच जायचं, असं असं काही क्रॉस बीस काय नाही, डायरेक्ट वरती.
तुम्ही लोक जात नाही.
होय काय नाही, जरा ॲडव्हेंचर कर, ॲडव्हेंचर करू शिक जरा. आणि ह्या साईडला हे सगळं कुणकवण हे सगळं आता दिसत, पारगाव शिडवणे.
जमलं झाला, एवढ्याशात जमलं. इंजिन काम कर. हे ती टावर दिसू लागले आहे ना. ते वा राहिले काय? पाऊस इला जरा बारीक बारीक. पाऊस जरा मोठो येतो जरा नाही. तर आता आम्ही थोडासाच राहिलाय वरती चढूचा, एक 10 मिनिटाचा. प्रतीक जाता वरती. आशिषने आज मोबाईल कधी नाही तो पकडला ना. चला येवा, चल ये. प्रतीक दाखव आमका, दाखव जरा.
प्रतीक.
प्रतीकने आज आमका कधी नाही तो वेळ दिला ना आमच्यासोबत फिरू येऊ.
प्रत्येकाचं वजन कमी करता.
हा?
वजन.
वजन कमी इथे. अरे रोज इला तर प्रतीक वजन कमी होत नाही. रोज यायचं सकाळी.
आपण ना 8 दिवस रोज येतो.
मग भाई आलेला आम्ही 8 दिवस मी लॉकडाऊन मध्ये. वजन काय कमी होत.
वरती डोंगरावर आलाय.
या आधी कधी आलो नाही, आम्ही त्याला घेऊन आलोय. प्रत्येक इथे नाही ना गुरवाडून राहतो. ती आदिवासी आहे वासी. आता आम्ही इथे वरती प्रॉपर वरती पोहोचलोय, हे आमच्या डोंगरावरती. हे लोकं इकडे बसलेत. इथून झूम मध्ये दाखवतो. आणि हे बघा, ह्या साईडला मी तुम्हाला बोललेलो की नारळ नडगिवा दिसता, तर ह्या इकडे नडगिवा, ही देऊळवाडी इकडची. मस्त अशी निसर्गाच्या डोंगराच्या खाली मस्त नाटक नडगिव्यातली. आणि हे टावरच ना, हे बघा, हे टावरच ना, ह्याच्या खाली ती अधिष्टी मंदिर, अधिष्टी मातेचा. आणि ही सीमा आहे, म्हणजे अधिष्टी मातेचं मंदिर आहे ना, ही सीमा वारगाव आणि नडगिव्याची. बाकी तिकडे खारेपाटणला जरा पाऊस पडतो, हे बघा साईडला पाऊस पडता. आणि ह्यो डोंगर आहे ना, ह्यो नडगिवा आणि वारगावच्या मधला आहे, म्हणजे मधोमधा. आणि ह्या साईडला तुमका पाणी दिसतं ना, ह्या साईडला ह्या सगळं पाणी कुणकवणच्या धरणाचा. मी त्या दिवशी गेलेला आणि मी मिनी ब्लॉग टाकलाय, तर तो बघा, तर पाणी दिसतं आहे बघा. हे इथपर्यंत पाणी आहे. म्हणजे ही इथली घरात ना, ही बघा, ही ही सगळी घरात ना, ही सगळी नरवाडीची वारगावातल्या. ही इथं क्या कानकीकरवाडी ही वाली. आणि ह्या बघा, ह्या ह्या इकडे पण पाणी आहे, ही पण धुमकवाडी आहे, ते पण वारगावमध्ये जातं. ह्या सगळा पाणी धरणाचा फुगलेला आहे. आणि या मिनिमम एक 7-8 महिने तरी इकडे फुग असतं पाण्याची. आणि या सगळं आपलं वारगाव बसलेत जरा.
आणि इकडे एवढ्या वरती डोंगरावर ना कोणतरी बैल घेऊन येलाय. खूप बैल आहेत. ते बघ, चरवूक आणलेले होते. कमी छोटे छोटे दिसत, झूम नाही होतं जास्त, पण खूप बऱ्यापैकी बैल होते इकडे. नजारा एक नंबर आहे. आणि खूप दिवसापासून प्लॅन करत होतो की यायचा यायचा, आणि फायनली येलो आम्ही. वाऱ्यामुळे जरा आवाज थोडं कमी दिसत, पण वारा खूप आहे. हे बघ, या साईडला धालवली, कोरला, या साईडला खूप पाऊस पडताय. तो बघा, त्या साईडचा काय दिसत नाही. या साईडला खूप पाऊस आहे, पण आमच्या इकडे पाऊस नाही. हा हा ढोरा घेतलोय की काय? इकडे जरा जवळ हवी होती जरा, तो चांगला वाटला असता. आणि होय ना एक या आहे म्हणजे झेंडा लावलेला. आता आता वारा नव्हता गेला, पाऊस जातो शिडाला चालला पाऊस. म्हणजे होय पाऊस नाही हा. आणि होय जरा जरा दिसता नाही तुमका, ब्लर ब्लर. पाऊस चाललो शिडवण्यात गेलो तो बघ, लहरीवर आलाय तो पाऊस. ते येऊन पण एका गेम्स असतात. खतरनाक असा वारा सुटलाय. हे दोघं जण कोणता गेम खेळतात सांगा. कारण का मी गेल्या वेळी पण मिनी ब्लॉग मध्ये बोललो होते, पण तेव्हा सगळ्यांनी काहीतरी पबजी सांगितलं. पण पबजी खेळत नाही या 100%. कुछ तो अलग खेल रहे हैं ये लोग. आणि पाऊस इलो हा, थोडं थोडं बारीक बारीक हा पाऊस. वारा जरा खूप खूप भयानक वारा सुटला आहे. पाठी लागला माझ्या. एका स्वेटर हवाय. आता जातोय खाली, उतरायची वेळ झाली आहे. संध्याकाळचे 6 वाजले, त्याच्यामुळे आता मी घरी जायच्या तयारीत आहोत. आणि आमका जायचं आहे हा हायवे. होय होय जायचं आहे बरोबर. प्रतीक गुरव धावताय, कारण का प्रतीक गुरवचा गेम चालू आहे. सो तो पहिला धावतोय. तर आता खाली उतरताना जरा थोडाफार डेंजर वाटतंय, कारण का डेंजर नाही रे बाबा, फिरायला. आता खाली खाली जातोय जरा. उतरून काय पडूच नाही हा. एवढा फास्ट का आताच रे? हळू हळू झाला, हळू झाला. वरती चढताना काय वाटत नाही, तेव्हा जरा स्लो आता. आणि आता खाली उतरताना सगळे फास्ट चालले. फक्त एवढं मी घसरले होते आता जरा. ह्यो पडलो.
तुका टाकून देऊन दे बाहेर.
मग माहित आहे आमका या झाडाक बोरा येतात ती.
हे असं टाकणार तू.
पकड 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 दे का पकड.
<laughs> पक पै पतक पाड. ए पतक, ह्या तुझ्या म्हशींका रान मस्त आहे रे.
हेच पडणार वाटतं.
नाही जाणार, जाणार तो सगळं. गेलो. आशिष का ऍडव्हेंचर म्हणून एक पुरस्कार देऊ का ऍडव्हेंचरचं? तर आम्ही आता खाली उतरलोय या डोंगरावरून. हे बघा, आणि संध्याकाळचे आता बरोबर 6:30 वाजलेत. मस्त असं दिसतंय अजून पण. डायरेक्ट घराकडे. दोघंच पण पुढे चाललेत. तर मी आत्ताच आलोय घरी आणि इथून मला जायचं आहे आशिषच्या इथे, जरा एक परत एक नवीन ब्लॉग बनवायचा आहे, तो आता मी नंतर सांगतो तुम्हाला. तर त्याआधी चहा आणि नाश्ता काहीतरी करतोय. चहा आणि बिस्किट काढून ठेवला नाही आणि आज आई भाकरी भाजताय आणि बाहेर राणी आणि बाय ते त्यांचं काम करत होतात. साड्यांका फॉल लावत होतात दोघा पण.
सोना, आज भूताचा अवतार आहे.
चहा प्यायला घेतले आणि माझ्या बाजूला जेबल आहे, नाक काहीतरी काळा करून इलाय. ते काय आता खावची भूक लागली असते तर आईकडे जातो सारखं ते बघायला. त्याचं नाव जेबल या आमच्या राणीने ठेवला. अजून एक मांजर होता पण ते गेला. त्याचं नाव गुड्डू होता आणि या जेबल, अशी दोन मांजरं होती, पण एक काही गायबच झाला.
जेबल म्हणजे जेबू.
जेबू आहे राणीची नावा. आण ते का इकडे आण. ते बघ, जस्ट मारू तुका.
हाय.
हाय कर. ते बघ, डोळे कधी उघडणार नाही, सारखे डोळे बंद.
आंधळ्यांना मदत करा.
आ.
आंधळ्यांना मदत करा.
हो, गुरगुरत राहत नसतो. तर मित्रांनो, मी आता तयारी वगैरे केली आहे आणि मी इथं जातोय आशिषच्या इथे. आशिषच्या इथे म्हणजे आशिषचे आजोबा म्हणजे महादेव कोकाटे सर हे आले आहेत आणि त्यासाठी मी त्यांची मुलाखत घ्यायला जातोय. तर त्याचा ब्लॉग मी नेक्स्ट म्हणजे दुसरा ब्लॉग टाकतोय. तर हा आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. नेक्स्ट ब्लॉग महादेव कोकाटे सर यांच्या मुलाखतीचा असेल आणि तुम्ही नक्की जाऊन बघा तो पण ब्लॉग. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.